लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळली तो राधेचा श्याम झाला आणि ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळली तो सीतेचा राम झाला. या स्त्रीला आणि आजच्या या नारी शक्तीला जेवढ्या उपमा द्यावा तेवढा कमीच आहे. खरोखर.
ते आज आळसंद केंद्र शाळेमध्ये जा जागतिक महिला दिनाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. यासाठी निकमताई आणि अर्चना थोरातताई यांना प्रमुख वक्त्या म्हणून बोलवलं. जागतिक महिला दिनानिमित्त सर्व आंतरराष्ट्रीय जागतिक महिला दिनानि महिला दिनानिमित्त आज जगातील सर्व महिलांना हार्दिक शुभेच्छा देतो. तुम्ही नसता तर आम्ही जन्मलो नसतो, तुम्ही होता म्हणून आम्ही झालो, तुमच्याकडून आम्ही काही चांगल्या गोष्टी शिकलो आणि म्हणून तुमच्या पोटी आमचा जन्म झाला. आम्हाला इथून पुढेही तुमच्याबद्दल नितांत आदर असेल. तुमच्याकडून आम्हाला काही चूक चांगलं शिकायला मिळेल. जगातील सर्व महिला सगळ्या क्षेत्रामध्ये अत्युच्च स्थानावरती आहात. तुमच्या प्रत्येक कर्तृत्वाला आमचा सलाम. यापुढे तुम्हाला असंच कर्तृत्व लाभो आणि आम्हाला पुन्हा एकदा महिला दिनाच्या शुभेच्छा देण्याचा योग येवो. धन्यवाद.
आज महिला दिनानिमित्त आज आपण इथं सगळ्या जमलेलो आहोत. एक काळ असा होता की महिलेला घराच्या बाहेर पडणं सुद्धा मुश्किल होतं. मला वाटतंय आता तसं नाहीये. आता आपण बिनधास्तपणे बाहेर पडू शकतो. पडू शकतो ना? का आहे अजून तसं? नाही, बराच फरक पडलेला आहे. आम्ही लहान होतो त्यावेळेचा काळ खूप वेगळा होता. आम्हाला बाहेर पडताना पण खूप म्हणजे कुणासमोर हसायचं नाही, कुणासमोर जास्त यायचं नाही, कुणाशी जास्त बोलायचं नाही, असं लहानपणी होतं. तुमच्या बाबतीत होतं की नाही मला माहित नाही, पण एक आम्ही लहान असताना एक काळ असा होता. पण आता तसं नाहीये. आता प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला पुढं आहे, आहे ना? मी तुम्हाला सांगेन की महिलांची साथ हीच समाजाची प्रगती आहे. माझी ओळख म्हणजे मी सविता निकम. माझं विटामध्ये कलाविष्कार फॅशन डिझायनिंगची अकॅडमी गेली पंधरा वर्ष झालं मी चालवतीये. तर ते करत असताना मला खूप महिलांचे अनुभव येतात, कशा परिस्थितीतून महिला माझ्यापर्यंत पोहोचतात आणि या कोर्समध्ये यशस्वी होतात. प्रत्येक महिलेची एक वेगळी कहाणी असते. तर मी तुम्हाला सांगेन की पहिल्यांदा तुम्ही स्वावलंबी बनलं पाहिजे.
स्वतःच्या पायावरती तुम्ही उभं राहिलं पाहिजे. आत्ताच्या परिस्थितीमध्ये प्रत्येक महिला ही स्वतःच्या पायावरती उभी असली पाहिजे.
सेल्फ बिल्डिंग पेंटिंग कॉन्ट्रॅक्टर. आमच्याकडे इमारतीची पेंटिंगची कामे आकर्षक करून मिळतील. Wall texture design, wallpaper design, wall tensile design. Proprietor Somnath Gopinath Shirdole. Phone number आठ दोन शून्य आठ पाच सात तीन चार सात पाच. मुक्काम पोस्ट आळसंद, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.